झाडे लावून फोटो सेशन, नंतर पूर्ण दुर्लक्ष. सोलापुरात महापालिकेचा वृक्षसंवर्धनाचा फज्जा. सोलापूर शहरातील सात रस्ता ते प्रथम हॉटेल या मुख्य वर्दळीच्या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर फुटपाथवर सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या वतीने सुमारे सहा महिन्यांपूर्वी तीस ते चाळीस झाडे मोठ्या गाजावाजात लावण्यात आली होती. पर्यावरण रक्षणाचा देखावा निर्माण करत या झाडांना लोखंडी जाळ्या देखील बसवण्यात आल्या होत्या. मात्र प्रत्यक्षात या झाडांचे संवर्धन करण्याची जबाबदारी महापालिकेने पूर्णपणे झटकून टाकली आहे. सहा महिने उलटले, एकदाही पाणी नाही. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार झाडे लावल्यानंतर एकदाही महापालिकेच्या वतीने पाणी देण्यात आलेले नाही. पाण्याअभावी अनेक रोपे सुकण्याच्या आली आहे. काही झाडे आधीच मरगळलेली दिसत आहेत. लोखंडी जाळ्या चोरीस जाण्याचा धोका. देखरेखीअभावी या झाडांभोवती बसवलेल्या महागड्या लोखंडी जाळ्या चोरीला जाण्याचीही दाट शक्यता निर्माण झाली आहे. यापूर्वी शहरात अशा अनेक जाळ्या गायब झाल्याच्या घटना घडल्या असून महापालिकेचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष सुरू आहे. वृक्षारोपण फक्त कागदोपत्री. पर्यावरण दिन, सी एस आर आणि उद्घाटनापुरते झाडे लावायची, फोटो काढायचे आणि नंतर सर्व काही रामभरोसे सोडायचे, हा प्रकार सोलापूर महापालिकेच्या ढिसाळ कारभाराचे जिवंत उदाहरण ठरत आहे. प्रश्न उपस्थित होतात, झाडे लावल्यानंतर त्यांची देखभाल कोणाची जबाबदारी? महापालिकेच्या उद्यान विभागाने याकडे डोळेझाक का केली? पाणी पुरवठा, निगा आणि संरक्षणाचा कोणताही आराखडा नव्हता का? सी एस आर अंतर्गत लावलेल्या झाडांचे ऑडिट कोण करणार?
नागरिकांची मागणी, या झाडांना तातडीने पाणीपुरवठा करावा, नियमित देखभाल सुरू करावी व लोखंडी जाळ्यांचे संरक्षण करावे. अन्यथा महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे हरित सोलापूरची संकल्पनाच धोक्यात येईल, असा संताप नागरिक व्यक्त करत आहेत. Bureau report, Zam Zam news India.